अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराजांची नित्यसेवा कशी करायची. जसं की नवीन वर्षाला सुरू झालेले आहे, इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी महिना सुरू आहे, तसेच रोजच्या रोज नवीन नवीन भक्त, स्वामी भक्त आपल्यासोबत जुळत चाललेले आहेत किंवा एक प्रकारे एक चेन तयार होत आहे आपल्या स्वामी सेवेची. तर या सेवेमध्ये जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी नित्यसेवा, महाराजांची रोजच्या रोज सेवा कशा पद्धतीने करायची ते ऐकून आहेत, व्हिडिओ बघतायत इकडून तिकडे, त्यांना समजतंय की नित्यसेवा कशी करायची. पण त्यांच्यासाठी आणि जे जुने सेवेकरी आहेत पण कुठेतरी सेवा मार्गातून भटकत चाललेले आहेत आता, त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आता नित्य सेवा म्हटलं की सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो, तुमच्या घरात महाराजांची मूर्ती किंवा फोटो आहे का? सगळ्यात महत्वाचं. जे नवीन सेवेकरी आहेत अर्थात त्यांच्या घरात असेल नसेल ते ऐकून आहेत, पण त्यांना देखील महाराजांची प्रचिती, महाराजांची सेवा करायची आहे, अनुभव घ्यायचे आहेत. जीवनात आपल्या जितके कष्ट आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्यांच्यातून बाहेर पडायचं आहे, अशी प्रत्येक सेवेकरीची इच्छा आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये महाराजांना अधिष्ठान, महाराजांचं अधिष्ठान असणं अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी पहिल्यांदा महाराजांचा छोटा फोटो असेल किंवा छोटी मूर्ती असेल आवर्जून आणायची आहे, कारण महाराजांना आपल्या घरामध्ये अधिष्ठान द्यायचं आहे, महाराजांना पहिला जागा द्यायची आहे आपल्या घरामध्ये. आपल्या घरामध्ये आपलं घर नाही, महाराजांचंच घर आहे, ते मी महाराजांच्या घरात राहतो किंवा राहते अशा पद्धतीने महाराजांना घरामध्ये स्थान द्यायचं आहे. आणि महाराजांना सगळ्यात अगोदर घरामध्ये स्थापना करायची आहे. स्थापना कशी करायची, अतिशय जुना व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तुम्हाला आपल्या मूर्तीची स्थापना कशी करायची महाराजांच्या या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पहा. नाहीतर तुम्हाला जर नव्याने जाणून घ्यायचं असेल की नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना, महाराजांना अधिष्ठान आपल्या घरामध्ये कसं द्यायचं याच्याबद्दल माहिती हवी असेल तर आवर्जून कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याबद्दलचा व्हिडिओ मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन येत्या गुरुवारपर्यंत. तर बघा, महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. महाराजांना अधिष्ठान द्यायचं आहे. महाराज हे तुमचं घर आहे, तुमच्या घरात मी राहते, आजपासून महाराज हे तुमचं घर आहे असं महाराजांना सांगायचं आहे आणि नित्यसेवेला सुरुवात करायची आहे. आता नित्यसेवा म्हटलं की जास्त काही आहे, आपला भरपूर वेळ आपल्याला द्यायचा आहे असं देखील नाहीये, कारण भरपूर सेवेकरी असे देखील आहेत, मग महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, म्हणजे जे बिझी शेड्यूल आहे. बघा, गावच्या ठिकाणी आपण वेळात वेळ काढू शकतो, वेळात वेळ काढू शकतो. असं नाहीये की गावच्या लोकांना काही काम नसतं, त्यांना देखील खूप कष्ट असतं. शहरातल्यापेक्षा गावच्या लोकांना अतिशय जास्त कष्ट असतं, पण त्याच्यातून ते वेळ काढत असतात. पण हे शहरातलं जे बिझी शेड्यूल आहे, म्हणजे बघा, गावची उठण्याची आणि झोपण्याची, जेवणाची सगळी वेळ ठरलेली असते, तशी शहरात ठरलेली नाहीये. कधीही उठायचं, कधीही झोपायचं, कधी किती वेळ पण जागायचं, म्हणजे रात्रीच्या अक्षरशः 1-1 2-2 वाजेपर्यंत लोक जागत असतात, सकाळी लेट उठत असतात. त्यामुळे या शेड्यूलमध्ये आपल्याला आपल्या देवांना किंवा सेवेला वेळ देता येत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे काय? महाराजांची रोज तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या हातून कळत किंवा न कळत जी काही घडलेली पाप आहेत ती नष्ट होण्यात, आपले जे काही कर्म प्रारब्ध आहेत ते कुठेतरी चांगले होण्यास मदत होत असते किंवा सुरुवात होत असते. प्रत्येक व्यक्तीचा कर्म आणि प्रारब्ध हा वेगळा असतो. तर कर्म आणि प्रारब्ध, त्या प्रत्येकाचा कर्म आणि प्रारब्ध वेगवेगळा असल्यामुळे त्याच्या सेवेचं फळ देखील त्या प्रत्येकाला वेगवेगळं मिळत असतं. आता दोन व्यक्ती एकच सेवा करत आहेत, पण त्याला लवकर प्रचिती आली महाराजांची, महाराजांनी त्यांना लवकर अनुभव दिला, पण तुम्हाला अनुभव आला नाही, तुम्हाला प्रचिती आली नाही. याचा अर्थ की तुमचे कर्म आणि तुमचे प्रारब्ध गेले जन्मीचे जे काही आहे ते वाईट आहेत आणि तुमची सेवा ते कर्म आणि प्रारब्ध कुठेतरी जुळवण्याचा, कुठेतरी सुधारण्याचं काम ते कर्म आणि प्रारब्ध करत आहेत. एवढं बोलायचं. कारण बघा, कधी कधी असं होतं की मी एवढी सेवा करते, इतकी वर्ष सेवा करते किंवा करतो, मग मला महाराजांनी कधीच आजपर्यंत प्रचिती दिली नाही, अनुभव दिली नाही. महाराजांची सेवा करणं म्हणजे कोण भरपूर असे देखील सेवेकरी आहेत ते गैरसमज करून घेतात की महाराज मला कधीच पावत नाहीत, महाराज माझ्या संकटांकडे कधीच बघत नाहीत, महाराजांनी माझा हात कधीच सोडून दिला. पण एवढं लक्षात ठेवा, तुम्ही जरी महाराजांचा बोट सोडला असला तर महाराज तुमचा हात कधीच सोडत नाही, तेवढं लक्षात घ्यायचं. महाराज प्रत्येक क्षणोक्षणी प्रत्येक पावला पावलावर आपल्यासोबत सावलीसारखे उभे असतात आणि आपल्या सोबत उभे असतात. महाराज दरवेळेस सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थच तो आहे, तुम्हाला कुठेतरी खंबीर बनवण्याचा कष्ट करता तर तुम्हाला कुठेतरी खंबीर बनवण्याचं, तुम्हाला बळ देण्याचं काम करत असतात. त्याच प्रकारे बघा, दुःखात सुखाची किरणे बनून महाराज येत असतात. त्याच प्रकारे आपल्याला ज्यावेळेस वेदना होत असतात त्यावेळेस आपल्याला त्याच्यावरती फुंकर घालण्याचं, सावली बनून येण्याचं काम महाराज आपलं करत असतात. त्यामुळे महाराजांना कधीच विसरायचं नाहीये. दुःखामध्ये सुखाची किरण देखील महाराज आहेत. वेदनेच्या काळामध्ये जी मलमपट्टी करणार आहेत ती सावली देखील महाराजच आहेत आणि आपल्या कष्टाचं फळ देणारे देखील आपले महाराजच आहेत. एवढं लक्षात ठेवायचं आहे. नित्य सेवा सगळ्यात अगोदर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, आपली नित्यकर्म आटपायचे आहेत, तुम्हाला रोज सेवा करायची आहे, खंड न पडता करायची आहे. काही कारणास्तव कधी कधी जमत नाही, अशा वेळेस तुम्ही बघा रोज नवीन सेवेकरी आहेत त्या सगळ्यांना, जुने सेवेकरी आहेत त्या सगळ्यांना सांगते, रोज 11 माळी जप करायचा आहे. आता 11 माळी काही कारणास्तव आम्हाला जमत नाही किंवा नवीन सेवेकरी आहेत, माळ जप करता येत नाही, माळ पकडता येत नाही, तर माळ जप कशा पद्धतीने करायची याचा सेपरेट व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. माळ कशी पकडायची, कोणती बोटे लावायची, कोणतं बोट लावायचं नाही, का नाही लावायचं, हे सगळं आपण इन डिटेल मध्ये सविस्तर वेगळ्या व्हिडिओमध्ये बघू. बघा, माळ जप करायचे आहे 11 वेळा. नवीन सेवेकरी आहे तुम्ही पहिल्यांदा एका माळेपासून सुरुवात करा. 11 माळी नाही जमत, एका माळेपासून सुरुवात करा. एकदा माळ जप करायची प्रॅक्टिस झाली तुमची की माळ जप तुम्ही आपोआप करू शकता. नंतर बघा, स्वामी चरित्र सारामृत, आता तुम्हाला कदाचित उलट दिसत असेल, हे स्वामी चरित्र सारामृत महाराजांचा आत्मा आहे, यामध्ये आत्मा वास करतो महाराजांचा या पुस्तकामध्ये असं म्हटलं तरी देखील चालेल. या पुस्तकामध्ये 21 अध्याय आहेत. किती? 21 अध्याय आहेत. तर या पुस्तकातले तुम्हाला रोज बघा, रोज नाही शक्य, गुरुवारी एका बैठकीत 21 अध्याय कंप्लीट करायचे. एका बैठकीत म्हणजे एकदा बसलं की 21 अध्याय झाल्यानंतरच तुम्हाला उठायचं आहे. सगळ्यात अगोदर एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ही गायत्री मंत्राची एक माळ तुम्हाला घ्यायची आहे. नाही शक्य झालं 11 वेळा गायत्री मंत्र म्हणा, नवीन सेवेकरांसाठी सांगते मी. परत जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी 11 माळी नाही शक्य झालं तर 1 किंवा 3 माळी तर तुम्हाला घ्यायच्याच आहेत. आणि नंतर याचे रोज 3 अध्याय. आता तुम्हाला दाखवलं मी, तर बघा अध्याय अतिशय अतिशय छोटे आहेत. आता बघा हा पहिला अध्याय आहे, तुम्हाला इथं दिसत असेल हा अध्याय पहिला आहे. अध्याय पहिला बघा इथे संपतोय, हे पहिला अध्याय, हा दुसरा इथून इथेपर्यंतच आहे. इथून दुसरा अध्याय सुरू होतो, तो लगेच इथे संपतो आणि इथून तिसरा सुरू होतो. म्हणजे इतके छोटे छोटे अध्याय आहेत. मध्ये मध्ये कुठेतरी 1-2 पानाचा अध्याय एखादा जास्त असतो, पण हे 21 अध्याय आहेत. आणि या अध्यायांचे पठण केल्यामुळे आपल्या हातून न कळत घडलेली पाप, न कळत घडलेल्या गोष्टी, ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्याचा दोष लागतात, आपल्या कुंडलीला त्याचे दोष लागतात, कुठेतरी आपला गुरु कमकुवत होत जातो, तो गुरु कमकुवत मजबूत होण्यासाठी त्याच पद्धतीने आपल्या हातून घडलेली नकळत जी पाप घडलेली आहेत ते पापातून त्या पापातून आपल्याला मुक्तता मिळत असते या स्वामी सेवेतून, नित्य सेवेतून. अशा पद्धतीने नित्य सेवा सांगितली. स्वामी चरित्र सारामृताचं एक पुस्तक आणायचं आहे, 11 माळी जप, 11 तुम्हाला रोजचे 3 अध्याय पठण करायचे आहेत. त्याच पद्धतीने महाराजांची रोज आरती नैवेद्य करायचं आहे. आता नित्य सेवेचं पुस्तक, दिंडोरी प्रणीतचं नित्य सेवेचं पुस्तक, याच्यामध्ये सगळं काही इन डिटेल मध्ये दिलेलं आहे. मंत्र आहे, स्तोत्र आहेत, श्री सुक्तम रोज रोज एकदा तरी बोलायचं आहे, काळभैरव अष्टकम रोज सायंकाळच्या वेळेस एकदा तरी बोलायचं आहे. नाही शक्य झालं तर युट्यूबला लावून द्या, सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक वेळ ठरवा, एक वेळ ठरवून त्या वेळेमध्ये तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा. आणि तरीही तुम्हाला शक्य नाहीये, नवीन सेवेकरी आहोत आम्ही पण आम्हाला ते शक्य होत नाहीये, तर तुम्ही काय करा, उठता बसता चालता बसता उठता ऑफिसमध्ये रस्त्याने फक्त तोंडामध्ये एकच नाव ठेवायचं, श्री swami samarth, श्री swami samarth. त्याच पद्धतीने ही दत्त बावनी आहे, याचं देखील पठण केलं तर अतिशय उत्तमच आहे. व आपण गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय वाचतो. आता 14वा अध्यायाची पोथी नाही, पण माझ्याकडे 18वा अध्यायाची पोथी आहे. बघा, संपूर्ण घराची भरभराटी व्हावी आणि घरात लक्ष्मी नांदावी, आपल्या डोक्यावरती जे काही कर्ज आहे ते कर्ज नष्ट व्हावे, यासाठी हा श्री गुरुचरित्राचा 18वा अध्यायाचे पठण केले जाते. याची कथा आपल्याला वाचायची आहे जर तुम्हाला शक्य असेल तर, नाही तर तुम्ही रोज 11 माळी जप, रोजचे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा घोरष्टक स्तोत्र, एवढे तुम्हाला 4 गोष्टी रोज नियमाने करायच्या आहेत.
तुम्ही ज्यावेळेस हे करायला लागाल तुम्हाला तुमच्या आयुष्यात वेगवेगळे बदल घडताना दिसून येतील. घरामध्ये रखरख आहे, शांतता नाहीये, घरामध्ये येऊ वाटत नाही. कधी कधी पुरुष लोक बोलतात, तुम्ही देखील ऐकत असाल की मला घरामध्ये येऊ वाटत नाही, मी बाहेरच असतो तर खूप बरं झालं असतं. घरामध्ये आलं की तुमची किरकिर सुरू होते. आणि आपल्या स्त्रियांना काय वाटत असतं की आम्ही बोलायचं पण नाही का, आम्ही मन मोकळं करायचं पण नाही का. म्हणजे बघा एक प्रकारे दोघांचीही चिडचिड होत असते. एक तर तो थकून आलेला असतो, त्याच्या पुढे आपण आपलं रडगाणं गातो आणि आपली देखील चिडचिड होत असते, कारण आपलं ऐकून घ्यायला दुसरं कोण नसतं. तर ह्या गोष्टी देखील बंद होतील, घरामध्ये शांतता राहायला सुरुवात होईल, घरामध्ये जे काही भांडणं तंट होतात ते कमी व्हायला सुरुवात होतील. मग महाराजांची कृपा, महाराजांचं सुरक्षा कवच आपल्यावरती, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती राहायला सुरुवात होईल. घरातून बाहेर पडताना कायम महाराजांचा अंगारा जो आहे, महाराजांची रक्षा विभूती आहे जी महाराजांसमोर पडलेली आहे, ती प्रत्येक व्यक्तीने आपल्या कपाळाला लावायची आहे. घरातल्या बाहेर जाताना जर तुम्ही ही विभूती आपल्या कपाळाला लावून गेला तर तुमची कठोरातली म्हणजे अवघडातली अवघड कामं देखील तुमची मार्ग लागायला सुरुवात होतील किंवा त्याच्यातून मार्ग मिळायला सुरुवात होईल. आता नित्यसेवेचं सांगते, अजून दुसरं काय सांगत बसले म्हणजे खूप मोठा होईल व्हिडिओ. बघा अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत आणि आपली नित्यसेवा, नित्यसेवेचं जे पुस्तक आहे हे तुम्हाला घेऊन यायचं आहे. याच्यामध्ये श्री सुक्तम असेल, मंत्र, स्तोत्र, सगळं सगळं काय आहे, पुरुष सुक्तम सगळं आहे याच्यामध्ये इन डिटेल. आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला हे पुस्तक आवर्जून मिळून जाईल. त्याच पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत हे देखील दिंडोरी प्रणितचं आहे, हे तुम्हाला तिथे मिळून जाईल. अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे, हे तुम्ही आवर्जून आणायचं आहे आणि हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. आता नित्यसेवेच्या पुस्तकाची किंमत 64 रुपीज आहे, म्हणजे 64 रुपये आहे. आणि आपलं स्वामी चरित्र सारामृताची पोथी 33 रुपयाची फक्त आहे. म्हणजे इतक्या कमी प्राइस मध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळून जातं. ही दोन्ही पुस्तकं 100च्या आतमध्येच तुम्हाला मिळून जातात. तर आणायला काय प्रॉब्लेम आहे, तर आवर्जून तुम्ही आणा, सेवा करा, सेवेकरी बनावा, सेवेकरी घडवा. एका महिन्यामध्ये एक तरी सेवेकरी आपल्या हातून घडावा ही दक्षता आपण घ्यायची, ही काळजी आपण घ्यायची, कारण त्याचं पुण्य आपल्याला लाभतं, आपल्या कुठेतरी कर्म प्रारब्ध सुधारायला किंवा चांगले व्हायला आपल्याला त्याची मदत होत असते. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी बना व सेवेकरी घडवा, एवढंच तुम्हाला मी सांगेन. नित्यसेवा म्हणले की नियमांचं देखील पालन तितकंच महत्वाचं आहे. नियम कोणते पाळायचे तर तुम्हाला बघा मांसाहार करायचा असेल, मांसाहार प्रत्येकाच्या इच्छेनुसार तुम्ही सोडू देखील शकता, तुम्हाला नाही सुटत तर तुम्ही बघा नित्यसेवा ज्या दिवशी करायची आहे, ज्या दिवशी मांसाहार करणार आहात त्या दिवशी नित्यसेवा करायची नाही. समजा आता सकाळी नित्यसेवा केली, संध्याकाळी तुम्हाला आणणार आहे ते माहित नाहीये, पण जरी केलं तर महाराजांच्या सावलीला देखील उभं राहायचं नाही. ज्या दिवशी मांसाहार घरात करणार आहात त्या दिवशी त्याच्या अगोदर तुम्हाला माहित आहे ना, आता घेऊन येतील, त्याच्या अगोदर महाराजांना दूध साखर तरी दाखवायचं आहे, महाराजांना नैवेद्य दाखवायचाच आहे, महाराजांची रोज आरती करायचीच आहे. त्याच पद्धतीने दर गुरुवारी घरामध्ये आता बघा नित्यसेवेमध्ये नवीन सेवेकरी जुळत आहेत तर तुम्हाला देखील माहित आहे, तुम्ही गुरुवारचं वगैरे खात असाल, मांसाहार करत असाल तर गुरुवारचं सपशेल सगळ्याची क्लिअर बंद करायचं आहे. प्रत्येक घरातली व्यक्तीने कोणीच गुरुवारी मांसाहार करायचा नाहीये. याची प्रचिती आम्हाला देखील आहे. ज्यावेळेस मी सेवा करत नव्हते, ज्यावेळेस मला स्वामी म्हणजे कोण हे माहित नव्हतं, त्यावेळेस बघा माझ्या घरात तर सगळे गुरुवार सगळे खायचे. पण जसं स्वामी सेवा, स्वामी म्हणजे काय, ज्यावेळेस मी हा अभ्यास करत गेले की त्यावेळेस स्वामी म्हणजे काय, स्वामी कोण आहे, स्वामींची सेवा कशी करायची. जेव्हा हे 2 वर्ष पाठीमागे जेव्हा मी स्वामी सेवेमध्ये आले तेव्हा बघा गुरुवारचं आम्ही खायचो, आम्हाला एवढं माहित नव्हतं, पण जाऊ दे काय होतं त्याला म्हणून आम्ही खायचो. त्यावेळेस कळलं की आमच्या घरात कळत न कळत आमच्या दोघा नवरा बायकोमध्येच भांडणं व्हायची, भांडण तंटे व्हायचे. पहिल्यांदा मी सोडलं गुरुवार खाणं, नंतर मिस्टर काय ऐकत नाही, तुम्हाला देखील माहिती आहे, प्रत्येकाच्या घरात वेगळं वातावरण असतं. जेव्हा त्यांनी नोटीस केलं की ज्या दिवशी गुरुवारी खाल्लं जातं किंवा ते घरात आणायचे नाहीत पण बाहेर खाऊन यायचे, ज्यावेळेस घरामध्ये खाल्लं जातं त्या दिवशी आपल्या घरामध्ये वाद तंटे व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे घरातील माझ्या प्रत्येक व्यक्तीने गुरुवारी खाणं बंद केलेलं आहे. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने गुरुवार हा वार पाळायचाच आहे, या दिवशी खायचं नाही, फक्त आणि फक्त स्वामी सेवा करायची आहे. आपल्याला पिरियड्स वगैरे आले तर 4 दिवस तेवढे स्किप करायचे आहे, तुम्हाला नंतर सेवा कंटिन्यू करायची आहे. सुतक मासिक धर्म वगैरे असेल तर तुम्ही नित्यसेवा वगैरे काही करायची नाहीये. त्याच पद्धतीने बघा तुम्ही बाहेर गावी गेला तर नामस्मरण करत राहायचं आहे, श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत राहायचं आहे. अशा पद्धतीने ही नित्यसेवा करायची आहे व नित्यसेवेमध्ये आपलं मन रममाण करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.